नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतीत नवनवीन तंत्रज्ञान आलं की उत्पादन वाढतं, मेहनत कमी होते आणि खर्चही वाचतो. आज आपण जाणून घेणार आहोत सरकारची एक खास योजना, नमो ड्रोन दीदी योजना. ही योजना काय आहे पाहूयात. ही योजना केंद्र सरकारने नोव्हेंबर 2023 मध्ये सुरू केली. यामध्ये महिला स्वयंसहायता गटांना म्हणजेच महिला बचत गटांना आधुनिक शेतीसाठी ड्रोन दिले जातात. सरकारचा उद्देश आहे की महिलाही आता ड्रोन पायलट बनून शेतकऱ्यांना शेती सेवा देतील आणि स्वतःचा व्यवसाय उभारतील. योजनेची वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे. या योजनेसाठी 1261 कोटी रुपयांचा निधी दिला आहे. 15,000 महिला बचत गटांना ड्रोन दिले जाणार आहेत. सरकार ड्रोन खरेदीवर 80% पर्यंत अनुदान देते, म्हणजे जास्तीत जास्त 8 लाख रुपये. उरलेले 20% पैसे महिलांना कर्जरूपाने मिळतात आणि त्यावर फक्त 3% व्याजदर असतो. ड्रोन सोबतच 15 दिवस पायलट ट्रेनिंग आणि 5 दिवस सहाय्यक पायलट ट्रेनिंग देखील मोफत दिले जाते. शेतकऱ्यांना आणि महिलांना योजनेचा फायदा. ड्रोनचा वापर करून औषध फवारणी, खत फवारणी खूप कमी वेळेत आणि अचूकपणे होते. महिला बचत गट हे ड्रोन शेतकऱ्यांना भाड्याने देऊ शकतात आणि त्यातून त्यांना दरवर्षी 1 लाख रुपयांपर्यंत जादा उत्पन्न मिळू शकतं. म्हणजेच शेतकरीही खुश आणि महिला गटांनाही रोजगार. आव्हाने आणि उपाय. ड्रोन वाहून नेण्यासाठी थोड्या अडचणी येतात, पण त्यावरही सरकारने उपाय काढला आहे. स्मॅम योजनेतून विशेष वाहन घेण्यासाठी पुन्हा 80% अनुदान दिलं जातं. महत्त्वाचा संदेश. मित्रांनो, नमो ड्रोन दीदी योजना ही महिलांसाठी एक सोन्याची संधी आहे. ज्यांना या योजनेत सहभागी व्हायचं आहे त्यांनी आपल्या गावातील बचत गट, पंचायत समिती किंवा कृषी विभागाशी संपर्क साधावा. आधुनिक शेतीसाठी ड्रोन ही मोठी क्रांती ठरणार आहे आणि या क्रांतीत आपली ड्रोन दीदी पुढाकार घेणार आहे. योजनेची माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.